Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण वाई तालुक्यातील मांढरा या गावी आलो आहोत. लॉकडाऊनचा काळ होता, संपूर्ण जगावरती कोरोनाची महामारी होती आणि कोरोनाची महामारी असताना संपूर्ण जग नव्हेच तर त्याबरोबर परमेश्वरचा लॉकडाऊनमध्ये बंद झाले आणि पुन्हा आज मंदिर परिसर चालू झाले. आज मंगळवारचा दिवस आहे. आपण वाई तालुक्यातील मांढरदेवी आज या ठिकाणी पोहोचलो आहोत. खरंच आठ महिन्याचा जो काळ होता तो प्रदीर्घ काळ गेला. माझ्यावर काही मंडळी आलेली आहे, आपण पाहिलं तर पनवेलवरूनही मंडळी आलेली आहे आणि खरंच आठ महिन्याचा काळ यांच्यासाठी कसा गेला आणि आज आपल्याला मंदिर परिसर कसा वाटतो दादा, आपण काय सांगू शकाल?
एकदम छान छान वाटतं. आठ महिन्यामधून आले, बरं वाटायला लागलं देवीला.
आठ महिन्याचा काळ आपल्यासाठी कसा गेला?
तो गेला दुःखात.
दुःखात गेला. आज आपण इथं देवीची परडी घेऊन आलात, काय आपल्याला मनस्वी काय काही आपल्याला काय समाधान आहे,
खूप आनंद वाटतो.
काय सांगू शकाल अजून आईबद्दल काय सांगू शकाल?
आमची आईवर खूप श्रद्धा आहे. आम्ही आठ महिन्यात आता भेटायला आलो, आम्हाला खूप आनंद वाटतो.
म्हणजे आठ महिन्याचा जो काळ आहे पण आज आईचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला मनस्वी समाधान वाटतंय.
समाधान समाधान.
दादा, आपण कुठून आलात?
अ, मी पुणे भोसरीवरून आलो.
काय आज आपल्याला आठ महिन्याच्या लॉकडाऊन नंतर आज कसा अनुभव येतोय?
खूप छान वाटते. आठ महिने सगळे मंदिर बंद होते, आम्हाला कुठं जायला मिळत नव्हतं, दर्शन मिळत नव्हतं आणि आज आम्हाला एक दर्शन मिळालं.
दर्शन झालं.
माझ्या मुलांना मी इथं घेऊन येऊ शकलो. फार मस्त वाटलं.
काही काय भावना आहेत आपल्या?
आठ महिन्याने एवढं दर्शन आम्हाला व्यवस्थित भेटले द- देवीचं आणि डिस्टन्सनी सगळ्यांना सोडतायत, व्यवस्थित काळजी घेतायत सगळे, त्यामुळे खूप छान वाटतंय आणि असंच व्यवस्थित राहावं आणि करोना इथनं निघून जावं एवढीच देवीकडे प्रार्थना आहे.
आपण पाहिलं कोरोनाचं जे संकट आहे ते संपूर्ण जगावरती लवकरच संपणार आहे आणि संपलं तर जमाय असं म्हणायला हरकत नाही, परंतु लोकांच्या चेहऱ्यावरचा हास्य उडवणारा जो कोरोना होता आज तो कुठंतरी खंडित झाल्यासारखं आपल्याला वाटतं आणि लोकांच्या नवीन दिशा, नवीन चालना आणि नवीन प्रेरणा आज ह्या मांढरदेवीच्या दारामध्ये घेऊन लोक आपल्याला आली आणि खरं म्हणलं तर आईने त्यांची भरभरून खरं राहणार ओटी भरून त्यांना ही मिळाली, संधी मिळाली आणि त्यांच्या चेहऱ्यावरती आपण सगळे जो हास्य बघताय, खरंच मांढरदेवीच्या नावानं सांग बरं. ह्या मंदिराचं पावित्र्य राखण्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं जे योगदान केलेलं आहे ती इथली जी ट्रस्ट मंडळी आहे आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर आज खामकर साहेब जोडलेले आहेत. खामकर साहेब जोडल्यानंतर खामकर साहेबांनी आज आपण ह्या मंदिर परिसरामध्ये आपण पाहिलं कशा प्रकारे सोशल डिस्टन्स असेल, मास्कचा वापर असेल आणि मंदिर परिसराचं यश राखण्यामध्ये किती आमूलाग्र प्रयत्न केलेले आहेत. खामकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
खामकर साहेब, आज आठ महिन्यानंतर मंदिर चालू झालेले आहेत. आज दीड महिना असेल, पण मंदिर परिसरामध्ये शांतता, सोशल डिस्टन्सिंग आणि सॅनिटायझरचा हा सगळा बरोबर वापर आम्हाला आज पाहिला. हे सगळं करत असताना सर कशा प्रकारे आपल्याला अनुभव आला?
अ, नमस्कार, अ, मी रामदास खामकर, अ, सचिव, मांढरदेव देवस्थान ट्रस्ट. अ, गेली आपण पाहतो गेली अ, आठ महिन्यापासून जो कोरोनाचा काळ होता तो अतिशय खडतर होता. म्हणजे आपण जर देवीच्या दृष्टीने पाहायला गेलं तर भाविकांसाठी हा काळ खूप अ, कठीण गेला. कारण आठ वर्ष आठ सॉरी आठ महिने भाविकांना देवीचं दर्शन झालं नाही कोरोनाच्या काळामध्ये. त्यानंतर शासनाने जे आदेश दिले आपल्याला मंदिर ओपन करण्यासाठीचे, मंदिर उघडण्यासाठीचे, तर आपण सतरा नोव्हेंबरपासून आपण मंदिर आपलं काळूबाईचं ओपन केलेलं आहे भाविकांना दर्शनासाठी. व त्याच्यामध्ये शासनाने जे नियम अटी घालून दिलेल्या आहेत त्या नियम अटीच्या अनुसरून आपण सोशल डिस्टन्सिंग, म भाविकांना मास्कचा वापर, पुन्हा सॅनिटायझिंग आणि त्यानंतर टेम्परेचर चेक करून भाविकांचं आपण आतमध्ये टप्प्याटप्प्याने भाविकांना प्रवेश दिलेला आहे मंदिर दर्शनासाठीचा.
सर, हे सगळं करत असताना आज आपण पाहिलं जातं की अतिशय शिस्तबद्ध सगळं काम चालू आहे. तर आठ महिन्याच्या काळामध्ये ही जी मंडळी आहे ती आपल्या देवीपासून वंचित होती, पण आज त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे हे काय सांगू शकाल तुम्ही?
हं. हं. अ, खरं तर देवीची कृपा की भाविकांना दर्शनासाठी अ, आपल्याला मंदिर ओपन करून देता आलं. कोरोनाचा काळ पण सध्या कमी होत चाललेला आहे. आता भाविकांचं दर्शन होतं आहे, देवीचं दर्शन होतं आहे, तर भाविकांमधून खूप चांगला प्रति प्रतिसाद येतो आहे भाविकांचा की दर्शन चांगलं होतं आहे, छान होतं आहे. आमचा जो गेलेला आठ महिन्याचा काळ आहे तो आमचा भरून निघाला असं ते भाविकांच्या प्रतिक्रिया येतात. त्यांना खूप चांगलं समाधान वाटतं आहे दर्शनावर.
आपण पाहिलं होतं की होते खामकर सर. खरंच पाहिलं गेलं तर आठ महिन्याचा जो काळ होता तो भक्तगणांसाठी अतिशय अवघड काळ होता. पण आठ महिन्याचा काळ ओसरल्यानंतर पुन्हा आपल्या देवीचं दर्शन घडल आणि त्याचबरोबर देवीचं दर्शन घडल्यानंतर माणसांच्या जीवनातला जो आघात होता, जो कोरोनारूपी जो आघात होता त्याला मूठमाती मिळाली आणि खरंच मंदिर परिसराने हे सगळं पवित्र राखण्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान केलं. त्यामुळे मंदिर परिसराच्या Nav Kesari च्या टीमच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन, आभार. कॅमेरामॅन स्नेहल पाटील, मी रिपोर्टर सागर पाटील, मांढरदेवी, वाई.